आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथील दावल मलिक बाबाचा यात्रा उत्सव अतिशय थाटामाटात संपन्न झाला आहे. जोर्वे संस्कृती ही अतिशय प्राचीन संस्कृती आहे. महाराष्ट्र आणि संगमनेर तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे. याच भूमीतील सुपुत्र सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात योगदान दिले आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सहकाराच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यातील ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत केली आणि तालुक्याच्या विकासाचा पाया घातला. वारकरी संप्रदाय व संत महात्म्यांचे विचार घेऊन महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी हा विकासाचा आणि विचारांचा वारसा जोपासला आहे. याचबरोबर आपली मातृभूमी असलेल्या जोरवेमध्ये अनेक विकास कामे मार्गी लावताना दत्त मंदिर सुशोभीकरण, विविध मंदिरांचे सभामंडप, प्रवरा नदीकाठी घाटाचे बांधकाम, प्रवरा नदीवरील पूल, पिण्याचे पाण्याची व्यवस्था, आरोग्य, शिक्षण या सर्व मूलभूत सुविधा निर्माण करून दिल्या आहेत. या गावचे आदर्श वैशिष्ट्य असलेले दावल मलिक बाबा हे पंचक्रोशीतील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात होणाऱ्या यात्रेनिमित्त या ठिकाणी संदल उरूस असे अनेक विविध कार्यक्रम होत असतात. 37 वर्षापूर्वी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या पुढाकारातून या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. कर्डिले परिवार हा या मंदिराची सेवा करत असून तीन पिढ्यांची परंपरा त्यांनी जोपासली आहे. दावल मलिक बाबाच्या यात्रेनिमित्त परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. समतेचं प्रतीक या यात्रेकडे म्हणून बघितले जाते. बंधुभावाचं वातावरण यामध्ये बघायला मिळालं. जातीभेद, उच्च नीचता, गरीब श्रीमंती असे सर्व भेद नष्ट करून सर्व समाजातील नागरिकांना मानवतेचा मंत्र देणारे हे मंदिर असल्याचं पुजारी कर्डिले यांनी म्हटलं आहे. 19 ते 21 एप्रिल 2025 अशा 3 दिवसीय ही यात्रा असून यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन जोर्वे ग्रामस्थांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे या वर्षी दावल मलिक बाबाचा संदल उरूस जत्रा पार पडत आहे. शेकडो वर्षाची परंपरा आहे. जवळजवळ 37 वर्ष जीर्णोद्धार झालेला आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार श्री कैलासवासी रामनाथ हनुमंता कर्डिले यांनी केलेला आहे. नामदार बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आहे. या यात्रेला पंचक्रोशीतील सर्व समाजाचे, सर्व धर्माचे सर्व भाविक येत राहतात. जत्रा 3 दिवस चालते.
हे मंदिर जवळजवळ आमच्या 7 पिढ्यांपासून आम्ही सांभाळतोय. आता हे मंदिर तिसरं मंदिर आहे जे की माझ्या बाबांनी बांधलेलं आहे आणि 1988 रोजी हे मंदिर बांधलं होतं. याला जवळजवळ 37 वर्ष पूर्ण झाले.